रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे बावीस. चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. बीजा ऐसे फळ दावी परिपाकी, परिमळ लौकिकी जाती ऐसा. माकडाच्या गळा रत्न कुळांगना, सांडुनिया सुना विधी धुंडी. तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढे. जो बटकीपासून झालेला आहे तोच बटकीशी संग करतो. त्याच्या अंगावर धर्मभ्रष्टतेची छटा स्पष्ट दिसते. व्यवहारात जसे बीज असेल तसे शेवटी फळ दिसून येते. जशी फुलाची जाती असेल तसा त्याचा सुगंध येतो. माकडाच्या गळ्यात रत्न बांधावे त्याप्रमाणे एखाद्याला सुंदर कुलीन पत्नी लाभली असली तरी पण कुत्रा जसा पक्वान्ने टाकून माणसाने शौचविधी कोठे केला आहे हे शोधित असतो, त्याप्रमाणे कुलीन पत्नीचा त्याग करून बटकीचा संग करण्याकरिता गल्लोगल्ली फिरत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दुष्टाला ज्या आईने जन्म दिला असेल ती गाढवी आहे. आपली व जन्म दिलेल्या मुलाची पुढे फजिती व्हावी म्हणूनच की काय तिने त्याला जन्म दिलेला असतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.